पुरस्कार हा प्रत्येकाच्या जीवनातील एक मैलाचा दगड आहे तुम्ही समाजातील इतर घटकांपेक्षा समाजात मोठे कार्य केलेले आहेत हे कार्य करत असताना आपणाला एक ऊर्जा मिळावी यासाठी हा पुरस्कार म्हणजे एक कौतुकाची थाप आहे साईबाबांच्या या पावन नगरीतून आपण पुरस्कारासह साईबाबांच्या आशीर्वाद रूपी ऊर्जा घेऊन जाणार आहोत असे मत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरु पराग काळकर यांनी केले सामाजिक शैक्षणिक वैद्यकीय राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय योगदानाबद्दल इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स नवी दिल्ली यांच्या वतीने दिल्ली जाणार राज्यस्तरीय एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार चोवीस या पुरस्काराचे वितरण हॉटेल तानिया प्रेसिडेंट इन मध्ये करण्यात आले यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉ पराग काळकर बोलत होते प्रारंभी डॉक्टर सुरेशचंद डॉक्टर के श्रीनिवासराव आशा जाखड अजय चंदनवाले देवेंद्र कुमार नंदलाल भारती निर्मला गावी, धनश्री विखे निखिल राजेंद्र बलकवडे अरुण सिन्हा कौशल सिंग गजानंद शिरवकर अवनीश कुमार रवी किरण डाके डॉक्टर प्रदीप फुंदे विक्रम वर्मा दिलीप खैरे प्रसाद खडांगळे संजय काळे रामस्वरूप चावला आदींनी आपापल्या क्षेत्रात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांचा पुरस्कार देऊन गुणगौरव करण्यात आला प्रारंभी डॉक्टर सुरेश चंद यांच्या कल और आज या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले यावेळी शिर्डी उपविभागीय या पोलीस अधिकारी शिरीष वमने राजेंद्र बापू जाधव राजेंद्र शिंदे दिलीप दारुणकर सुनील बोरा सत्यन मुंदडा ॲडव्होकेट जयंत जोशी चांगदेव कातकडे राजेंद्र शिंगे प्रसाद कातकडे आदी उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर हिरालाल महानुभाऊ यांनी केले तर आभार

मंचावरील सर्व सन्माननीय उपस्थिती की ज्यांना आज आपण पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे खर तर एक सुंदर योग या निमित्ताने जुळून आला की साईबाबांच्या वास्तव्याने कोणी झालेल्या या परिसरामध्ये जिथं श्रद्धा आणि सबुरी या वीरवाक्यासोबत आपण सबका मालिक एक या अशी आशीर्वचनाने आपण आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलंय आणि आपण नेहमी असं करतो

परंतु आपल्या मराठीमध्ये म्हणतात की जे जे आपण आधी भाग ते दुसऱ्याने शिकवावे शहाणे करून सोडावे सकल जना समाजामध्ये ज्या ज्या अडचणी समाजामध्ये जे जे प्रश्न डोळ्यासमोर दिसतात प्रत्येकाला आपल्या पैकीच्या प्रश्नाला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि समाज रचना जशी चांगल्या तऱ्हेने चालवण्याचा प्रयत्न करत असतो आपल्याकडे म्हण आहे की आपण निसर्गाकडनं नेहमी येतो निसर्गामध्ये आपण एक दाणा जर पेरला तर निसर्ग आपल्याला हजार जाणार येतो आपणही आपण करत असतो की आपण भावंतांना आपल्याला वाटत की माझं कर्तृत्व आहे माझं यश आहे आपण कुठे रस्त्याने जात असतो तरी आपल्याकडे आदृश्य शक्ती आहे की काम करत असते आपण कोणीतरी रस्ता साफ करत असतो कोणीतरी सकाळच्या लक्ष या समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना त्यांच्यापर्यंत स्वतःला मदत करणं अपश्य परिने हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आणि माझ्यामध्ये मध्ये हीच ईश्वर जेव्हा आहे की मी समाजातल्या वेगवेगळ्या घटकांपर्यंत पोहोचून

हिरायाची आणि त्यांच्या टीमची खूप चांगली मेहनत केली त्यांच्या आणि बाकी सगळे जे सहकारी होते त्यांनी इथं सकाळपासून घेऊन खूप तयारी केली आपल्या सगळ्यांनी इथे उपस्थिती कार्यक्रमाची शोभा वाढवली याबद्दल मी हिराच्या वतीने इंडियन रॉटर सोसायटीच्या वतीने सर्व पुरस्कार त्यांनी हा पुरस्कार स्वीकारला त्यांचं मनापासून कौतुक करतो अभिनंदन करतो आणि आपल्या उपस्थितीने या कार्यक्रमाची शोभा खूप छान वाढली एक छान नेटवर्क झालं या निमित्ताने वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे चांगले लोक आले आणि एकमेकांनी गप्पा झाल्या आणि सुद्धा त्या उपयोग होईल त्यामुळे मिळतो कार्यक्रम निश्चितपणे आपल्याला मोटिवेट करत असतो आणि चांगले विचार घेऊन आपण समाजात नेहमी पाहतो की अनेक वेळा वाईट विचार वाईट गोष्टी डोळ्यासमोर येत असतो आपल्याला असं वाटतं की काही चांगलं नाही या पुरस्काराच्या निमित्ताने लक्षात शांतपणे आपल्या समाजामध्ये चांगलं कार्य करत आहे आणि ते कार्य करत असल्यामुळे असं घडवून आणखी समाजात चांगले चार प्रश्न आपण सोडवण्याच्या शक्ती आपल्याला या उर्जेच्या माध्यमातून मिळावा इच्छा व्यक्त करतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो जय हिंदुय